Eknath शिंदेंचीही वॉर रूम असणार आहे आणि फडणवीस, Ajit पवारांनंतर आता Eknath Shinde हे देखील त्यांची वॉर रूम तयार करणार आहेत. शिंदे वॉर रूम मधून प्रकल्पांचा आढावा घेणार आहेत. प्रकल्प लवकर पूर्ण व्हावे यासाठी शिंदेंनी वॉर रूम तयार करण्याचं ठरवलेलं आहे आणि आता Devendra Fadnavis, Ajit Pawar यांच्यानंतर आता Eknath Shinde यांची देखील वॉर रूम असणार आहे. तर एकनाथ शिंदेंचीही वॉर रूम असणार आहे आणि प्रकल्प पूर्ण होईपर्यंत ते कसे व्हावेत या संदर्भात संपूर्ण आढावा घेण्यासाठी ही वॉर रूम तयार केली जाणार आहे आणि या वॉर रूम मधूनच Eknath Shinde हे या प्रकल्पांचा आढावा घेतील.
ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री होते. ज्या पद्धतीनं वॉर रूममध्ये अजितदादांची देखील वॉर रूम आहे, म्हणजे आपल्याला माहितीसाठी एक सांगतो, कालच वॉर रूममध्ये रत्नागिरीच्या मिरकरवाडा बंदराचा विषय होता आणि त्या बैठकीला मी ऑनलाईन उपस्थित होतो. त्याच्यामुळं शिंदे साहेबांनी एखादी गोष्ट केल्यानंतर स्वाभाविक आहे की ती बातमी झालीच पाहिजे. पण कॉर्डिनेशन रूम म्हणजे काय, जे प्रकल्प आहेत ते लवकरात लवकर Maharashtra चे पूर्ण व्हावे याच्यामध्ये जर Eknath Shinde साहेब पुढे पाऊल टाकत असतील.
प्रश्न महादजी शिंदे हा शूर मराठी सरदार योद्धा, ज्याने दिल्लीचं तख्तसुद्धा बरं का आपल्या तलवारीच्या जोरावरती, स्वाभिमानाच्या जोरावरती आपल्या हातात ठेवलं होतं, त्यात तुम्ही कोणाला देताय पुरस्कार? दिल्ली पुढे झुकलेल्यांना, वाकलेल्यांना, Maharashtra शी गद्दारी करणाऱ्यांना? हा आमचा मुद्दा आहे, बाकी काय आहे?
Zee 24 Taas.